तर बघू शकता, आज आम्ही थोडी छोटी गव्हाणी केलेली आहे, नवीन पिशवीची केलेली आहे. तर आपल्याला अजून दोन चार दिवसाने, थोड्या दिवसाने आपण ही नवीन प्लास्टिकचा ड्रम जो आणून गव्हाणी करायची, जसे आपल्या ह्या गव्हाण्या आहेत तशा गव्हाण्या ह्यांना करणार आहोत. आणि ह्यांना वेगळं ठेवायचं कारण म्हणजे हा जो आपला एक मोठा मेल आहे हा मेल वेगळा ठेवला आहे आणि ह्या ज्या मेंढ्या आहेत ठेवलेल्या ह्यांना आपलं क्रॉस होण्यासाठी ठेवलेलं आहे. त्यामुळे आता इकडे बघू शकता ह्या साईडला आपले ज्या गाभण मेंढ्या आहेत त्यांना इकडे ठेवलेल्या आहे आणि छोटे मेल आहेत. हे ठेवायचं पण एक कारण म्हणजे असं आहे की जो आपला हा मोठा मेल आहे तो मेल ह्यांच्या सर्वांमध्ये जर ठेवला तर ज्या गाभण मेंढ्या आहेत त्यांनाही त्रास होतो आणि ज्या हीटवर आलेले आहेत त्यांच्या मागे लावून लागून तो ह्यांना त्रास देत असतो. आणि त्याच्यासोबत आपली ही जी बारकी मेंढरं आहेत ही बारकी मेंढरं जेव्हा ह्या मेंढीच्या मागे वगैरे लागतात एखाद्या हीटवर आलेल्या त्यावेळेला हा मेंढा रागात आल्याच्या नंतर खूप जोराची टक्कर मारतो आणि ती जोराची टक्कर अशी असते की एखादा समजा हे जे बारकं आपली मेंढरं वगैरे आहेत मे ते मात्र दगावू शकतात, एवढी जोराची टक्कर असते त्याची. कारण की आम्ही आता बघितलेलं एवढे वर्ष आहे ना त्यावेळेला बघतोय आणि आता सुद्धा ह्या मेंढ्यांना खूप जोरात टक्कर मारतो. आणि समजा ह्याला मारता मारता जर एखाद्या गाभण मेंढीला वगैरे लागली ती टक्कर, टक्कर एवढी जोराची असते की ती गाभाडू पण शकते, कारण की ते बाळ वगैरे मरून जातं. मग हे रिस्क न घेता आपल्याला हे अगदी चांगलं आणि सोप्या पद्धतीने की जे आपल्याला म्हणजे क्रॉस करायचे आहेत मेंढ्या त्या आपल्याला अशा साईडला वेगळ्या करायच्या आहेत, त्याच्यासोबत मोठा मेल ठेवायचा आहे आणि जी छोटे मेल आहेत ते आपल्याला बाकीच्या मेंढ्यांसोबत ठेवायचे आहेत. ह्याने काय होतंय की हे जे छोटे मेल आहेत त्यांना सुद्धा हीटवर आलेली मेंढी कळते. मग जेव्हा एखाद्या मेंढीच्या मागे मागे लागतात त्यावेळेला त्या मेंढीला आपल्याला मोठ्या मेंढ्यासोबत ठेवायचं आहे आणि ज्या आपल्या गाभण आहेत त्या पण सेफ राहतात आणि इकडे एकीकडं आपली ज्या हीटवर आलेल्या आहेत त्या सुद्धा क्रॉस होतात. मग अशामुळे आपले दोन्ही फायदे होत आहे आणि आपली नुकसान पण काय होत नाही, कारण की तो रागात पण येणार नाही. कारण की ज्या वेळेला ह्या मेंढ्यांच्या मागे तो लागतो आणि ही जेव्हा बारकी मेंढी आहेत मधी मधी जातात त्यावेळेला खूप राग येतो त्याला, मग तो जोराची टक्कर मारतो आणि त्यामुळे मग एखादा फटका वगैरे एखाद्या मेंढीला लागल किंवा त्या बारक्या मेंढ्याला लागलं तरी दगावू शकतो. मग ह्यासाठी आपण असं वेगवेगळं हे केलेलं आहे. आता ही प्लास्टिकच्या पिशवीची गव्हाणी केलेली आहे, थोड्या दिवसांनी आम्ही टपाची करणार आहोत. आणि जी पत्र्याचं वगैरे करतात गव्हाणी ती एवढी काय हे नसते, पण ही जी प्लास्टिकची गव्हाणी आहे टपांची ड्रम वगैरे कापून केलेली ती खूप चांगली असते, कारण की त्याला जंग पण लागत नाही आणि काहीच प्रॉब्लेम येत नाही.
आणि तसंच आता बघू शकता की आता काही ना असा प्रश्न पडला की ही जे मेल आहे छोटे हे क्रॉस वगैरे करते, तर तसं नाही आहे. हे आता पाचच महिन्याचे आहे, त्यामुळे कितीही मागे लागले, कितीही त्यांनी प्रयत्न केलं तरी कुठल्याही मेंढीला ते क्रॉस करू नाही शकत. ते लहान आहेत अजून. पण एक आहे की मेंढी मादावर जेव्हा हिटवर येते त्यावेळेला मात्र ही लोकं थोडं वास वगैरे घेतात आणि मागे मागे लागतात, त्यावेळेला आपल्याला समजतं. मग आपण जी इकडे मेंढी ठेवायची आहे ती ठेवू शकतो, जी आपल्याला क्रॉस करायची आहे ती. आणि हा जर आहे हा पण काही गप राहणारा नाहीये की ह्या मेंढ्यांमध्ये राहिला तर. पण कसं होतंय, हा आता मोठा आहे आणि त्याची जी ताकद आहे, त्याची जी पॉवर आहे ती जास्त प्रमाणात आहे. आणि हे जे मेल आहेत हे अजून म्हणजे असं लहानच आहे. त्यामुळे असं होतंय की कधी कधी अक्षरशः आम्ही आता असं पण बघितलेलं आहे की ज्या वेळेला ही मागे लागतात एकत्र, हा मे मेल जो ह्यांच्यात होता त्यावेळेला ही पण तिथंच होती. आणि जेव्हा मागे लागतात ना तेव्हा ह्यांना कळत नसतं लहान मेंढरांना की नक्की मेंढी कुठली आहे. ते काय करतात माहितीये का, कधी कधी त्या मेललाच धरतात आणि त्या मेलला मेंढी समजतात. मग असं होतं की तो अखरीत म्हणजे अक्षरशः इतका त्याचा राग हे होतो अनावर होतो की ह्याला मात्र ना खूप जोराजोरात मारतो तो. ह्यासाठी मग हे बघितलं, त्यामुळे असं झालं की हे योग्य नाही, ह्याच्यामुळे आपली नुकसान होईल. मग ह्यासाठी त्याला ठेवली. त्याची जी ताकद आहे ती खूप डेंजर आहे. ह्याच्यातलं कुठलाही समजा ह्याच्यात आता आपण म्हणले जाऊ दे ना काय करणार आहे, असं जर केलं तर आपली नुकसान होऊ शकते, कारण की हा रिस्की आहे. हा कधीही त्याला राग येईल, ज्या वेळेला हे मागे लागतील तेव्हा आपण शेडवर नसणार, त्या वेळेला मात्र ह्या सगळ्यांना एका जागी ठेवून मारेल, मारून वगैरे हे करेल. त्यामुळे हा आपल्याला तसा रिस्क घ्यायचा नाही. त्यासाठी हा जो मोठा मेंढा आहे ह्याला आपल्याला साईडला ठेवायचा आहे आणि हे छोटे मेल आहे त्यांना ह्यांच्यात ठेवायचं आहे. आणि हा प्रत्येकानं म्हणजे असं केलं पाहिजे, ज्याने म्हणजे आपलं दोन्ही काम होतंय. एक तर आपल्या जे प्रेग्नेंट मेंढ्या आहेत त्या पण सेफ राहत आहेत आणि ज्या हीटवर आल्या आहेत त्याही एकीकडे हीटवर येत आहेत. आता असं झालं की आम्हाला आता हा कंपार्टमेंट आमच्याकडे होतं, पण आमच्याकडे गव्हाण्या नाहीत तशा. आता ह्या गव्हाण्या आमच्या इकडेच होत्या. मग आता काय करायचं असा विचार आलेला की ह्याला वेगळा तर ठेवायचंय, मग गव्हाणी कशाची करायची, तर आपण जसं आपल्या पोरांसाठी झोली टाईप करतो साड्यांचं वगैरे, तसं आम्ही पिशवीची हे केलेली आहे गव्हाणी. आणि खूप चांगल्या प्रकारे खातायत, असं काही प्रॉब्लेम दिसत आहे. निवांत खातायत, जसं गव्हाणीत खातायत तसं गव्हाणीत खातायत ही व्यवस्थित. त्यामुळे थोड्या दिवसाचा अजून प्रश्न मिटलेला आहे. आपण जवसर स्वतः म्हणजे गव्हाणी वगैरे व्यवस्थित करत नाही तवसर आपली ही गव्हाणी ओके आहे. आणि कसं आहे की लगेचच्या लगेच प्रत्येक आता मी विचार केलाय तर लगेच होईल असं पण नसतं. त्यामुळे आता आता आमच्याकडचा पाऊस पण तसं बोलायला लागलं तर आहे कमी, पण गेला नाहीये. पण आजच्या दिवसात पाऊस नाही एवढा पडलाय आणि थंडी खूप आहे. तर आमची मेंढरं पण खूप चांगली आहेत, बादरलेली आहेत, त्यांना पण अशी थंडी वगैरे काहीच नाहीये, सगळं व्यवस्थित चाललेलं आहे. आता काही लोक असतात ते म्हणजे असं आहे की जर समजा जागा वगैरे नसली छोटा शेड वगैरे असेल तर मग असे जे मेल असतात त्यांना बांधून वगैरे ठेवतात. आता आमच्याकडे हा जो खाली कंपार्टमेंट आहे ह्याच्यासाठी आम्ही इथं ठेवलेला आहे. पण समजा तशी वेल आमच्यावर पण आली की इकडे पण मेंढ्या आहेत, इकडे पण आहेत आणि जर अशा मोठ्या मेलचा प्रॉब्लेम येत असेल तर मात्र आम्हाला सुद्धा बांधून ठेवणं गरजेचं आहे, कारण की तो जेव्हा मोकळा असतो तेव्हा धोकादायक असतो. आता शेडवर आणलं की असं एकमेकाच्या मागं लागतात, पण जेव्हा आपण सोडतो वगैरे रानात त्यावेळेला तो एवढा सतवत नाही आणि खूप चांगला आरामात वगैरेच होतो. पण जसं शेडवर आलीत की त्यांचं ते नाटक चालू होतं आणि ह्यांना जर एकत्र ठेवलं की मग मात्र तो खूप म्हणजे अगदी डब्ल्यू डब्ल्यू यांची चालू होतं मॅच. मग त्यासाठी आपल्याला तसं करायचं नाहीये, वेगवेगळं ठेवायचं आहे. आणि हा मोठा मेंढा आहे त्याला खास करून साईडलाच ठेवायचा आहे. समजा लक बाय चान्स आपण जेव्हा जातो त्यांना चारा वगैरे घालायला, तर आम्ही पण चारा पाणी वगैरे ठेवतो, त्यावेळेला मोठ्या मेंढ्यावर नीट लक्ष ठेवायचं आहे, कारण की मोठा मेंढा जर समजा खाताना दाखवतो पण खात असताना सुद्धा त्याची नजर जर वेगळी असली तर ती ओळखण्यात पण येत नाही काही काही ना, त्यामुळे मग त्याच्यावर कधी म्हणजे असं त्याच्या मनात आलं तर तो येऊन धडक पण मारतो. मग ह्यासाठी काही लोक जेव्हा त्यांच्याकडे जागा वगैरे नसते त्यामुळे तो बांधून वगैरे ठेवतात, कारण रिस्क घेऊ नाही शकत. ही जे नारी सुवर्ण मेल आहेत खूप रागिष्ट असतात. आणि आता हा अजून थोडा म्हणजे आमच्या हातात आहे, थोडासा आहे हातात, अगदीच हाताबाहेर गेलेला नाहीये, पण आणि थोड्या दिवसाने तो आमच्या हाताबाहेर जाईल. पण कसं आहे आता सध्याची आम्हाला ह्याची गरज आहे, त्यामुळे त्याला सांभाळणं आमचं म्हणजे असं गरज एक आहे, त्यामुळे आता सध्याला त्याला विकता पण येणार नाही आम्हाला, म्हणून आम्ही सांभाळतोय. पण ह्याच्यानंतर मात्र खूप तो डेंजर होणार आहे, त्याचा राग वगैरे, कारण की त्याच्या वयानुसार त्याचा राग पण खूप जास्त वाढतो. तसंच हे जे छोटे मेल आहेत हे किती पण मारामारी केलं ना तरी ते म्हणजे लागत वगैरे नाही, कारण की अजून ते छोटे, त्यांची ताकद कमी आहे. पण जस जसे मोठे होतात तसं ह्यांची ताकद वाढते आणि ह्यांची भांडणं झाली तर कोणालाच ते ऐकत नाही. यासाठीच मेंढी पाळण्यात ना मेल जास्त ठेवायचा नाहीये, एक दोन समजा ठेवलात तरी पण त्यांना असं डिवाइड करून बांधून ठेवणं गरजेचं आहे.